बघा, ते इन्सायडर आहेत त्या पक्षाचे, त्याच्यामुळे निशिकांतजींना नक्कीच आतली गोष्ट आपल्यापेक्षा जास्त माहिती, कारण का ते इन्सायडर आहेत आणि नुसते इन्सायडर नाही आहेत, ते टू थाउजंड नाईन बॅच आहे, त्याच्यामुळे ते चौथी टर्म आहे त्यांची, ते त्यांचे लीड स्पीकर आहेत. प्रत्येक मोठ्या डिबेटला निशिकांत दुबेजीच लीड करतात डिबेट. याचा अर्थ त्यांच्या विश्वासातला आहे, आतला गोटातला सिनियर माणूस आहे. ते जर हे म्हणत असतील तर असेल खरं ना, आपण का अविश्वास दाखवायचा कोणावर?
पण ताई, मराठीच्या मुद्द्यावरून देखील त्यांनी वक्तव्य केलं आहे. ते असं बोलले आहेत की मुंबई हा गुजरातचाच भाग होता, केवळ बत्तीस टक्के मराठी लोक मुंबईत आहेत आणि ठाकरे बंधू जर कुठे बाहेर गेले तर त्यांना जनता मारेल, अशा प्रकारचं त्यांनी एक विधान केलेलं आहे.
मी तुम्हाला एक सांगू, अशा वेळेस मला अरुणजी नेहमी आठवतात. अरुण जेटली साहेब नेहमी म्हणायचे, तुम्ही दाखवणं बंद करा, हे बोलणं बंद करतील. त्याच्यामुळे हा त्याचा एक भाग आहे. मला वाटत नाही त्याचा फार आपण कोणी काही विचार करावा. त्यांनी काय त्यांना वाटेल. एक एक मी तुम्हाला सांगू का, एक लोकशाहीमध्ये लोकं बोलत राहतात, you have to take it with a pinch of salt. त्यामुळे आपण आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, कसं का असे ना, अर्धी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने जगू. त्याच्यामुळे कुणाच्या घरी पाणी भरायची आपल्याला गरज नाही, आपलं बरंच चाललंय, आपण सुखात जगू, या मताची मी आहे. माझ्यासाठी सत्तेपेक्षा माझा स्वाभिमान मोठा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मराठी माणसं स्वाभिमानी आहेत. या देशामध्ये जी चांगली कामं चालली आहेत त्याच्यात मराठी माणसाचं खूप मोठं योगदान आहे, सगळ्याच राज्यांचं योगदान आहे. आपण सगळ्यांचा मान सन्मान केला पाहिजे. प्रत्येक माणूस पहिला भारतीय आहे, तो पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग आपलं कुटुंब, या ऑर्डरमध्ये आम्ही सगळे काम करतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, लोकं बोलत राहतील, पण या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रत्येक राज्याचं योगदान आहे, त्याचा मान सन्मान झाला पाहिजे.
ताई, मुख्यमंत्री ताई मुख्यमंत्री म्हणाले की त्रिभाषाचं जे धोरण आहे ते आम्ही राबवणार आहोत. कारण आता जरी त्यांनी जी आर रद्द केले असले तरी त्याबाबत त्यांनी वक्तव्य केलं आणि राज ठाकरेंनी काल इशारा दिला, तुम्ही फक्त ते राबवून दाखवा, आम्ही शाळाही बंद करू, त्याला त्यालाही कमी पडणार नाही, अशा प्रकारचा इशारा मुख्यमंत्र्यांना दिला. कसं बघताय दोन्ही वक्तव्यांना?
मला नाही, मला दुर्दैवी वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एवढं हिंदीची बॅटिंग का करतायत? काय दबाव आहे माननीय देवेंद्रजींवर? कोण एवढा प्रेशर त्यांना टाकतंय? गुजरातवर प्रेशर नाही, तामिळनाडूवर प्रेशर नाही, केरळावर नाही, ओरिसावर नाही, मध्य प्रदेशवर नाही, उत्तर प्रदेश, कुठेच प्रेशर नाही, मग इथे का प्रेशर आहे? म्हणजे मला काळजी वाटते देवेंद्रजींची की एवढ्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला का एवढं प्रेशर, कोणाच्या दबावाखाली एवढं करतायत देवेंद्रजी? कारण का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला दिल्लीच्या वर दिल्ली कधी एवढं प्रेशर करायची नाही. बिचारे देवेंद्रजी काय एवढं प्रेशर दिल्लीचं घेत आहेत हेच कळत नाही आहे. काय झालंय काय की त्यांना एवढं प्रेशर आहे? काहीतरी असेलच ना, त्याच्याशिवाय काय एवढं? आणि माझा प्रश्न आहे की आप तुम्ही कुठल्या बोर्डात शिकला मला माहिती नाही, मी एस एस सी बोर्डात शिकले.
माझं काही नुकसान झालं नाही, मला बऱ्याच भाषा येतात. पण माझं म्हणणं आहे की G S S C board आहे त्या बोर्डाचा सन्मान करा. यालाच पोराला C B S C, I C S C काय ते फॉरेन बोर्ड जिथे टाकायचं ते आईवडिलांना ठरवू द्या ना. तुम्ही का लादताय? मला विनोद तावडेजी यावेळेस आठवतात. तुम्हाला आठवत असेल काही, तुम्ही खूप यंग आहात तेव्हा कदाचित विनोदजी मंत्री असताना तुम्ही कॉ कॉलेजमध्ये असाल, पण मला आठवत आहे की विनोदजींनी एकदा वजन घेतलं होतं बॅगांचं, की मुलांना शाळेत जाताना वजन कमी करा, लोड कमी करा. हे एकीकडे विनोद तावडेजी म्हणतात मुलांचा लोड कमी करा, देवेंद्रजी म्हणतात वाढवा. नक्की काय चाललंय देवालाच ठाऊक. न्यू एज्युकेशन पॉलिसी ही मुलांचा लोड, आम मी स्वतः कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही, मलाही तीन भाषा होत्या पण पाचवीच्या नंतर. आमचं एवढंच म्हणणं आहे की लहान लहान ती पोरं बिचारी एवढीशी शाळेत जातात, त्यांना कशाला लोड करताय? देवेंद्रजींनी थोडंसं विनोद तावडेजींचं ऐकायला पाहिजे असं मला वाटतं. मी आता दिल्लीत गेले आणि विनोद तावडेजी भेटले तर त्यांना विनम्र विनंती करणार आहे की तुम्ही जरा थोडंसं मार्गदर्शन देवेंद्रजींनी करावं. तुम्ही जेव्हा शेता मंत्री होता शिक्षणाचे, तुम्ही लोड कमी करत होता. आता या देवेंद्रजींनी का मनावर घेतलंय लोड वाढवायचं मला खरंच कळत नाही. काय झालंय देवेंद्रजींना काय कळेना बाई, का त्या हिंदीचा एवढा लोड घेतायत, काय कळेना असं झालंय.
ताई, संभाजी भिडे आहेत. ताई, संभाजी भिडे यांनी आत्ताच एक वक्तव्य केलंय की मी काही तिरंगा मानत नाही, राष्ट्रध्वजाला मानत नाही, तिरंगा झेंड्याला मानत नाही असं वक्तव्य केलंय. अलीकडेच आता जनसुरक्षा विधेयक जे आहे ते पास झालेलं आहे. खरं तर देशविघातक कृत्यांना पाठिंबा देणाऱ्या लोकांवरती तो जनसुरक्षा विधेयक कायदा अवलंबला जाणार आहे. संभाजी भिडेंवरती कारवाई होईल का हा असा प्रश्नचिन्ह.
मी तुम्हाला अरुण जेटलीजींचं पुन्हा सांगते, तुम्ही दाखवणं बंद करा, ते बोलणं बंद करते. हे सगळे राज्यामध्ये गडबड करणारे, इथे इन्व्हेस्टमेंटची चर्चा करा ना. तुम्ही बघा महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन काय. मी ही सगळी नोट दिल्लीत नेणार आहे आणि मी पूर्ण नोट तयार केली आहे आणि जर जमलं तर पार्लमेंटमध्ये पण मी बोलणार आहे, पण मी माननीय प्रधानमंत्र्यांची पण भेट घेणार आहे, कारण का मला काळजी वाटते. मला इथून लोकांनी फक्त निवडून घेऊन विरोधक म्हणून टीका करायला नाही दिल्लीला पाठवलं. मला काळजी वाटते माझ्या राज्याची. जरी मी विरोधात असले तरी माझं राज्य माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या राज्याची जी आर्थिक परिस्थिती आहे, जी रोज वर्तमानपत्रात आणि चॅनलवर येते, ही अतिशय चिंताजनक आहे. तुम्ही भरणे मामांचं पण स्टेटमेंट परवा ऐकलं असेल. भरणे मामा काय म्हणाले की विकासाचा निधी येत नाही. भुजबळ साहेब काय म्हणाले, विकासाच्या निधीला पैसे येत नाही. अशी जर परिस्थिती असेल तर केंद्र सरकारला मोठा भाऊ म्हणून आपण सांगायला नको काय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती या राज्याची. बाकीच्या राज्यांमध्ये पेमेंट्स होत आहेत, मग ह्या राज्यात का होत नाही आहेत हा प्रश्न आहे ना. अनेक राज्यांमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, पण काही राज्य अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहेत. जे राज्य highest G S T collection देतं त्या राज्याची आर्थिक परिस्थिती जर गंभीर असेल तर हे माननीय प्रधानमंत्र्याच्या कानावर कोणी घालायला नको, माननीय अर्थमंत्र्यांच्या कानावर घालायला नको. म्हणून तर तुम्ही दिल्लीला पाठवलंय. आणि खरं तर दुर्दैव आहे की तुम्हाला तुम्ही खूप यंग पत्रकार आहात सगळे, पण एक पद्धत होती या राज्यात तीन चार वर्षापूर्वी की अठ्ठेचाळीस खासदार आहेत त्या राज्यात. प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री इन्क्लुडिंग महाराष्ट्र, महाराष्ट्रासहित अन प्रत्येक मुख्यमंत्री सेशनच्या आधी सगळ्या खासदारांना बोलवायचे. आम्हाला एक पुस्तिका दिली जायची, ती दोन भाषेत असायची, इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये. पुस्तिका दिली जायची की बाबा हे महाराष्ट्राचे प्र प्रलंबित प्रश्न आहेत, कृपा करून तुम्ही सगळ्यांनी ते एकत्र अठ्ठेचाळीस मिळून मांडा. सह्याद्रीला मोठी मीटिंग असायची, माननीय मुख्यमंत्री, सगळे मंत्री, प्रत्येक खासदाराला विचारायचं तुझं काय पेंडिंग काम आहे, आता तू ह्याचा फॉलोअप कर. हे सरकार आल्यापासून एकदाही खासदारांना बोलवलेलं नाही. अहो आम्ही निवडून कशासाठी, जरी विरोधातले असलो तरी महाराष्ट्राच्या कामांसाठी तुम्ही आम्हाला निवडून पाठवले ना. काय तिकडे मी फक्त पॉलिसीला विरोध करायला नाही चाललेले, मी महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्राचा आवाज म्हणून मी दिल्लीला जाते. मग का मुख्यमंत्री मीटिंग घेत नाही आहेत? मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे की मीटिंग घ्या. काल चंद्राबाबू नायडूंनी त्यांची घेतली मीटिंग. सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री मीटिंग घेतात ऑन रेकॉर्ड. गेल्या तीन दिवसाचे ट्विट चेक करा सगळ्या मुख्यमंत्र्यांचे, कारण का अनेक खासदार आम जर आपण फोन केला, सॉरी विथ सी एम क्या हो रहा है, नाही नाही meeting is going on, is taking minutes of what we have to do. मला सांगतात नाही नाही आता मुख्यमंत्र्यांची मीटिंग चालू आहे, दिल्लीत पुढचे चार आठवडे काय करायचं हे आम्हाला मार्गदर्शन करतायत. मग जर बाकीची राज्य मार्गदर्शन करतायत मग महाराष्ट्र का नाही करत? आणि महाराष्ट्राची पद्धत राहिलेली आहे, आम्हाला पुस्तक नाही दिलं जात आणि आम्ही विरोध तर करणार नाही ना. जर समजा तुम्ही आम्हाला सांगितलं की जल जीवन मिशनमध्ये हे पैसे येणार आहे, आम्ही करू ना फॉलो, क्रेडिट तुम्हालाच मिळणार आहे ना, आम्हाला थोडी मिळणार आहे. आणि सगळ्या गोष्टी काय क्रेडिटसाठी इलेक्शन येतील जातील, राज्याचा विचार कधी करणार? आणि देवेंद्रजी, problem is two point two. Original जे वन होतं ना ओरिजिनल, तेव्हा देवेंद्रजी स्वतःही मीटिंग घ्यायचे, मी त्या मीटिंग्सला गेलेले आहेत ते मुख्यमंत्री असताना. आता टू पॉईंट ओला काय झालं आहे मला कळत नाही, ते का मीटिंग्स घेत नाही आहेत आमच्या मला कळत नाही. आणि त्याच्यात काही टीका करणार नाही आम्ही, आम्ही मागण्या करणार आणि त्यांच्याकडून आम्हाला म्हणतात की आम्ही जाऊ ना सगळ्या अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्राचे एकत्र जाऊ की बाबा महाराष्ट्राला हा आम्हाला काम आहे. पण का ही मीटिंग घेत नाही, धक्कादायक आहे. हे पहिल्यांदा होतं आहे महाराष्ट्रात की काही चर्चाच नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आम्हाला बोलवतच नाही. खासदार या राज्याचे आहोत हो आम्ही, आम्ही कोण बाहेरून नाही आलेलो. आणि त्या महाराष्ट्राचं माननीय मुख्यमंत्र्यांचंच काम आम्ही हलकं करणार ना तिकडे जाऊन पॉलिसी लेवलला, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेस. पुण्याचं मी तुम्हाला उदाहरण देते, पुण्यात एस टी पी प्लांटसाठी दोन हजार कोटी रुपयाची मागणी एका प्रोजेक्टमधून केलेली आहे, ती यू डी डिपार्टमेंटनी पाठवलेली आहे. आता जर समजा पुण्याचे सगळे आम्ही खासदार, मग मुरली अण्णा असेल, मी असेल, अमोलदादा असतील, आम्ही तिघंही जाऊ. मुरली अण्णा, मी, मुरली अण्णा मंत्री आहेत, मुरली अण्णा, मी, आम्ही तिघं जाऊ, आम्ही पुण्यासाठी मागणी करू, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स भूपेंद्र यादवजींशी बोलू. ह्याच्यातून जर काम झालं तर बेनिफिट सत्ताधारींनाच होणार आहे ना, आम्हाला थोडी होणार आहे. पण कधीतरी राज्यासाठी काही केलं पाहिजे ना. आम्ही काय फक्त विरोधक म्हणून इकडं की इकडून जायचं आणि फक्त टीका करायची, ह्याच्यासाठी नाही ना हो आम्ही निवडून गेलो. आमच्या लोकसभा मतदारसंघात, आमच्या जिल्ह्यात, आमच्या राज्यामध्ये काहीतरी चांगलं व्हावं. हा प्रॉब्लेम गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये येत नाही. गडकरी साहेबांकडे गेले की दरवाजा उघडा असतो आणि आम्हाला खासदारांना नाश्ता पण मिळतो.